तालुक्याच्या पूर्व भागातील दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी कुंदेवाडी ते सायाळ 34 किलोमीटर अंतराची तर खोपडी ते मिरगाव ही 28 किलोमीटर अंतराची देवनदी बंदिस्त पुरचारी योजना तयार केली असून राज्यातील पहिली मेंटेनन्स फ्री योजना म्हणून याकडे बघितलं जातं. यात विजेचा खर्च नाही, पाणी उचलण्यासाठी विद्युत पंप नाही, केवळ गुरुत्वाकर्षणानं हे पाणी पूर्व भागात पोहोचते. मात्र या पुरचारीतील पाण्याच्या तालुक्यातील शहा येथील शेतकऱ्याला मोठा त्रास झाला असून रात्रीच्या वेळी सोडलेल्या पाण्यामुळे शहा येथील शहा वावी रोड वरील शेतकरी अशोक चंद्रभान जाधव यांच्या नेट शेडमध्ये हे पाणी मोठ्या प्रमाणात घुसल्यानं शेती पीक व घराच्या बांधकामाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली असून हा प्रकार बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी उघडकीस आल्यानं या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला आहे. येथील पुरचारी हे काम अर्धवट असून यामुळे मोठ्या प्रमाणात यांच्या शेतात पाणी शिरल्यानं त्यांचे मोठ्या प्रमाणात शेतपिकाचं नुकसान झाल्यानं त्यांनी त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मी शाळेतून वावी रोड अशोक चंद्रभान जाधव चारीचं पाणी सोडलेलं होतं, पण त्या पूरचारीचं पाणी सोडल्यानंतर माझ्या शेडनेटमध्ये मी 3 लाखाची माती टाकलेली असताना पूर्ण शेडनेटमध्ये पाणी गेलेलं आहे. तर माझं त्यामध्ये काकडी पण लावलेली होती, तर काकडीचं भरपूर मोठं नुकसान झालेलं आहे. आणि रात्री 12च्या टायमिंगला पाणी सोडलेलं होतं, पण त्यांनी ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्यांनी जी नाली करायला पाहिजे ती केलीच नाही. त्यामुळं माझ्या शेडनेटमध्ये पाणी रात्री 12 वाजता घुसलेलं होतं. मी सकाळी येऊन बघितलं तर पाणी शेडनेटमध्ये चालू होतं. मी स्वतःच्या पदर खर्चाना JCB आणून शेडनेटपासून तर माझ्या जेवढा गट आहे 1 एकराचा तिथपर्यंत स्वतःच्या स्वखर्चाना उकरून तो क्लिअर केला. तर माझी जी नुकसान भरपाई झालेली, माझं घराचं काम चालू होतं, तिथं माझे 4-5 ट्रॅक्टर वाळू पडलेली होती, त्याच्यातले 3 ट्रॅक्टर वाळू वाहून पण गेली आहे. मग माझं एवढं मोठं नुकसान झालं तर याला जबाबदार मी कोणाला धरायचं? माझी परिस्थिती अशी, मी हातावरला माणूस आहे, मी करायचं काय? या गोष्टीला मी कोणाक न्याय मागायचा? एवढं सांगा, मी तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही. मी एक सर्वसामान्य माणूस आहे. जर सर्वसामान्य माणसाला जर न्याय भेटत नसेल त्यांनी करायचं काय? शेती हा विषय फार मोठा झालेला आहे. मी कमीत कमी 3 लाख रुपये शेडनेटला टाकलेले, 2 लाखाची माती टाकलेली आहे, माझा 5 लाख रुपये खर्च झालेला आहे.
ह्या गोष्टी सगळ्या करून मी जर एखादी गोष्ट तयार करतोय, त्यामध्ये जर अशी मला आपत्ती येत असेल तर मी करायचं काय? मी न्याय कोणा का मागायचं? शासन दर मारायचं का महाविकासाचे पुरुष माणिकराव कोकाटे यांचे का मागायचं? यात माझी चुकी आहे का काही? मी काय केलंय? मी कोणा अन्याय केलाय, काय केलाय? यांनी यांचं काम क्लिअर करायला बघायला पाहिलं होतं. मी स्वतः पदर खर्च करून चर केला आहे तिथपासून तर माझं जेवढं रान लागतं तेवढं यांनी बघायला पाहिलं होतं. यांची जी माणसं आहेत यांनी बघायला पाहिलं होतं, हे माझ्यापर्यंत आलं नाही. रात्री अचानक 12 वाजता पाणी सोडलं. मी सकाळी आलो तर सगळ्या वावरात पाणी, सेडनेटमध्ये पाणी. माझ्या कोबीच्या मी जवळजवळ 35 पुड्या टाकल्या होत्या, 35 पुड्यामध्ये पाणी आज रोजी त्या पुड्या गेलेल्या आहे. हां, मी कोणाका न्याय मागायचा? शासन दरबी नुसतं विकास म्हणताय, विकास म्हणताय, विकास कोणाका, कशाचा विकास? अशी जर एखाद्या शेतकऱ्याचं जर नुकसान होत असेल तर काय करायचं? कोणाका न्याय मागायचा म्या? हां, मोदी म्हणता सबका साथ सबका विकास, हे चालू काय काय चालू आहे? एखाद्या शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान होत असेल, अशी जर एखाद्या शेतकऱ्याचं जर नुकसान होत असेल तर काय करायचं? कोणाका न्याय मागायचा म्या? हां, मोदी म्हणता सबका साथ सबका विकास, हे चालू काय काय चालू आहे? एखाद्या शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान होत असेल, सबका साथ सबका विकास हे चालू काय? मला तर काहीच कळना. मी एक सर्वसामान्य माणूस आहे, मी कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या अनाचा नाही. आता पाऊस झाला नाही मध्ये 15 दिवस, सोयाबीनचे अख्खे फुलं गळून गेलेले. अहो, परिस्थिती असताना अचानक तुम्ही रात्री 12 वाजता पाणी सोडताय, कोणता न्याय आहे?